श्री स्वामी समर्थ. आपणा सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आजच्या श्री स्वामी चरित्र सारामृत मराठी अनुवादाच्या दुसऱ्या अध्यायात आपणा सर्वांचे स्वागत. जे भक्त आपल्या मनात अपेक्षा धरून सद्गुरूची सेवा आणि भक्ती करतात त्यांचे मनोरथ पूर्ण होते आणि जे भक्त आपल्या मनात कसलीही अपेक्षा न बाळगता, न ठेवता निष्काम भावनेने सद्गुरू भक्ती आणि सेवा करतात, त्यांना मोक्ष म्हणजेच कैवल्य पदाची प्राप्ती होते. श्री गुरुचरित्रामध्ये दत्तात्रेयाचे द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वती कर्दळी वनात गुप्त झाल्याची कथा आहे. हेच पुढे लोकोद्धार करण्यासाठी श्री स्वामी समर्थ यांच्या रूपाने अक्कलकोटात स्थिर झाले अशी धारणा आहे. मात्र एका भक्ताने श्री स्वामींची जन्मपत्रिका बनवून त्यांच्या अवताराविषयी निराळे भाष्य केले आहे. या विषयाचे तर्क वितर्क काही असो, मात्र श्री स्वामी हे सर्वसामान्य जनांच्या उद्धारासाठी मानवी देह धारण करून अक्कलकोट येथे अवतरले हेच मात्र सत्य आहे. या विषयाचा एक प्रसंग असा घडला की राचप्पा मोदी यांच्या घरी श्री स्वामी बसले असताना कोणी कलकत्त्याचा साहेब दर्शनाच्या हेतूने स्वामींपाशी आला आणि आपण कोठून आलात असे श्री स्वामींना कुतूहलपूर्वक विचारू लागला. त्यावर श्री स्वामींनी हसून त्याच्या प्रश्नांना उत्तर दिले. आम्ही प्रथम स्वामींनी काय उत्तर दिले तर बघा, आम्ही प्रथम कर्दळी वनातून निघालो आणि त्यानंतर कलकत्ता, हरिद्वार, केदारेश्वर आणि गोदातीरावरील अनेक तीर्थ पाहत हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर करीत आलो. मंगळवेढा येथे श्री स्वामींनी तब्बल म्हणजे जवळजवळ 12 वर्षे वास्तव्य केले. तेथे अरण्यात राहणाऱ्या श्री स्वामींचे रूप मंगळवेढ्याच्या अजाण भक्ताने जाणले नाही. मात्र दिगंबर वृत्तीने राहणाऱ्या या वेड्या बुवाचे हे स्वरूप त्या ग्रामस्थांना उमगेपर्यंत, कळेपर्यंत श्री स्वामी समर्थ मंगळवेढा येथून पुढे पंढरपूर या दिशेने कायमचे निघून गेले. आणि इथेच दुसऱ्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ.